आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. नगर परिषद पाथरीच्या मालकीच्या जागेमध्ये असलेल्या गाळे दुकानांचे भाडे न स्वीकारता व्यापारीच नगरपालिकेकडे दुकानाचे भाडे भरत नाहीत, म्हणून व्यापाऱ्यांना वेठीस धरण्यासाठी नगरपालिका पाथरी यांनी न्यायालयामध्ये व्यापाऱ्यांच्या विरोधात याचिका दाखल केली आहे. याच नगरपालिकेच्या त्रासाला कंटाळून माजलगाव रोडवरील व्यापारी यांनी शिवसेना अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष सईद खान यांच्याशी चर्चा करून समस्या मांडल्या आहेत. आम्ही सर्व व्यापारी दुकानाचे भाडे भरण्यास तयार आहोत, मात्र नगरपालिका प्रशासन भाडे भरून घेण्यास नकार देत आहे आणि आमच्याच विरोधात न्यायालयात खोटी याचिका दाखल केली आहे. त्यानंतर या प्रकरणी सईद खान यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना अल्पसंख्याक प्रदेश सचिव आसिफ खान यांनी उपविभागीय अधिकारी प्रशासक शैलेश लाहोटी आणि व्यापारी यांचा समन्वय घडवून आणून नगरपालिका प्रशासनास दुकान भाडे भरून घेण्यास सांगितले. गेल्या 20 वर्षाच्या व्यापारी आणि नगरपालिका प्रशासनात दुकान भाडे भरण्यावरून चाललेला वाद आता कुठेतरी कमी झाल्याचं दिसून येत आहे. तर सदरील प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यानं व्यापाऱ्यांचे लक्ष निकालाकडे जरी असले तरी सध्या या सर्व प्रक्रियेमुळे व्यापाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. व्यापाऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत आमचे प्रतिनिधी LR Kadam यांनी, पाहूयात.
सईद भाईने किराया भरून घेतल्यामुळं आता आम्हाला राहत भेटल्यासारखं झालं आणि जे मानसिक ताण येत होता ते फार कमी झाला आता.
आमची भावना चांगली आहे. सईद खाननं आमच्याकडनं नगरपालिकेनं पैसे भरून घेतले, त्यांच्यामुळं पैसे भरण्यात आले, त्याच्यामुळं आमची भावना त्यांच्याबद्दल चांगली आहे.
व्यापाऱ्याला दिलासा मिळाला असं वाटतं?
व्यापाऱ्याला सुद्धा दिलासा मिळाला आहे.
सईद खानमुळं आमचा किराया घेण्यात आलेला. शिवसेनाचे अल्पसंख्याक सईद खान यांच्यामुळं आमचा किराया काल भरून घेतला आणि आम्हाला पावत्या दिल्या. सईद खानमुळं आमचा किराया घेण्यात आलेला माजलगाव रोडचा.
आमच्या भावना अशा आहेत, सईद खान साहेबांना आम्हाला 20 वर्षापासून नगरपालिकेनं जे आम्हाला सतवलं आहे ते आमच्या भावना ओळखून घेऊन त्यांना आज आम्हाला मदत केली, यामुळे आम्ही सईद खान साहेबाचे आभारी आहोत.
आटे आमचं किराणा व्यवसाय दुकान आहे.
कुठे दुकान?
माजलगाव रोड पाथरी येथे. ते किराया घेत नव्हते, त्या निमित्ताने सईद खान याच्या नेतृत्वाखाली त्यांनी किराया भरण्यात आला. त्यामुळे आम्हाला दिलासा मिळाला आहे पूर्ण लाईनला.
हाँ, हम 20 साल से हमारा माजलगांव रोड के जगह किराएदारों ने जो केस कर, नगर पालिका ने केस करी थी नाजायज़, उसके बदले तो परेशान किया जा रहा था हमको और किराया भरने के बावजूद किराया न लिया जा रहा था. अब सईद खान साहब ने बीच में बढ़कर वो किराया भरने लगा है, ज़रा राहत मिली दुकानदारों को.
व्यापाऱ्यांच्या या बोलक्या प्रतिक्रियानंतर व्यापाऱ्यामध्ये पाथरीच्या एकंदरीत आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. गेल्या 20 वर्षापासून या व्यापाऱ्यांचा जो प्रश्न ऐरणीवर आलेला होता तो जाणीवपूर्वक नगरपालिकेच्या माध्यमातून यांना त्रास दिला जात होता. सईद खान यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधून त्यांच्यासंग चर्चा करून हा यांच्या या प्रकरणामध्ये व्यापाऱ्यांचा तोडगा काढलेला आहे. म्हणून एकंदरीतच या कामामुळं सईद खान यांचं या ठिकाणी अभिनंदन आणि त्यांच्याबद्दल या ठिकाणी आनंदाच्या प्रतिक्रिया ऐकायला मिळत आहेत. संध्या न्यूजसाठी मी LR Kadam, Parbhani.
Sandhya लाईव्हसाठी प्रतिनिधी LR Kadam, Parbhani.
Maharashtra तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.